Hello नमस्कार, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत ओल्या भुईमुगाच्या शेंगा घरच्या घरी बाहेरच्या गाड्यावरच्या सारख्या कशा बनवायच्या आणि ज्या आतमध्ये त्याचं मीठ आणि हळद कशी जाईल शेंगदाण्यामध्ये ते आपण तशा पद्धतीने बनवणार आहोत. गाड्यावरची टेस्ट जशी येते त्याच पद्धतीने घरी पण टेस्ट येते, पण ह्या अशा पद्धतीने बनवल्या तर घरी नक्कीच त्या पद्धतीची टेस्ट येते. आणि ह्या दिवसात शेंगा जास्त प्रमाणात उपलब्ध असतात मार्केटमध्ये, तर तुम्ही अशा नक्की एकदा शेंगा करून बघा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर शेंगा बनवण्यासाठी मी अशा ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या साधारण 250 ग्रॅम शेंगा आहे, ह्या ओल्या शेंगा आहे भुईमुगाच्या. आणि याला स्वच्छ याच्यात माती खूप होते तर स्वच्छ धुवून घ्यायच्या. आणि याची हे बघा आपल्याला आतमध्ये याचं मीठ गेलं पाहिजे आणि हळद गेली पाहिजे, तर आपल्याला ह्या अशा समोरच्या साईडनं त्याला फोडून घ्यायचं आहे. हे बघा, फोडून म्हणजे जास्त नाही फोडायचा, फक्त समोरचा पोर्शन त्याचा ओपन करायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्यात मीठ आणि हळद जास्त जाईल आतमध्येपर्यंत आणि शेंगाची चव एकदम वाढेल. आपल्याला आपण घरी जनरली बनवतो पण आपण फोडून नाही बनवत, तशाच उकडायला टाकतो, पण तशा नाही उकडायच्या त्या. तर ह्या अशा पद्धतीने समोरच्या साईडचं पूर्ण फोडून म्हणजे ओपन करून नंतर शेंगा आपल्याला उकडायला टाकायच्या आहे. तर मी हे सर्व अशा पद्धतीने शेंगा फोडून घेतलेल्या आहे. हे बघू शकता तुम्ही, धुवून फोडून असे समोरच्या साईडनं, हे बघा. आणि आता आपण हे उकडायला टाकूया शेंगा. कुकरला किंवा कढाईत पण तुम्ही उकडू शकता, पण कुकरला खूप फास्ट 2 शिट्ट्यामध्ये उकडल्या जातात. आता आपण कुकरला लावून घेऊया. तर शेंगा आता पूर्ण शेंगा टाकू आणि शेंगा पूर्ण बुडेल इथपर्यंत पाणी टाकू, जेणेकरून शेंगा आपल्या मऊसूत अशा शिजल्या जायला पाहिजे, त्याचे शेंगदाणे आतले खूप छान शिजले पाहिजे. आणि आता याच्यात खूप सारं मीठ टाकायचं आहे, मिठाचं जास्त प्रमाण टाकायचं जेणेकरून मीठ आतपर्यंत जाईल शेंगदाण्यापर्यंत आणि शेंगदाण्याची चव वाढेल. हे बघा, खूप सारं मीठ घातलेलं आहे आणि थोडी हळद टाकायची, चिमूटभर हळदीना कलर छान येतो आणि चव पण छान येते शेंगदाण्याची. गाड्यावर आपण अशाच पद्धतीने शेंगा विकत घेतो, पण आपल्या घरी केलं तर अशी टेस्ट येत नाही, त्यामुळं पण याची शेंगा आपण समोरच्या साईडनं फोडले की सेम टेस्ट येते बाहेरच्या सारखी. तर आपण आता कुकरला लावून गॅसवर मोठ्या फ्लेमवर याच्या 2 शिट्ट्या चांगल्या काढून घेऊया. ह्या अशा पद्धतीने याच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या. आता कुकर थंड होऊ द्यायचं. शेंगा अशा मऊसूत शिजल्या असतील आपल्या 2 शिट्ट्यातच शेंगा छान पद्धतीने शिजल्या जातात. हे बघा किती छान शिजलेल्या आहे शेंगा, आतले शेंगदाणे पण छान शिजतात. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा ट्राय. आणि कलर पण हळदीमुळं खूप छान असा आलेला आहे शेंगाला आणि काही वेळ नाही लागत, झटपट होणारी अशी 5 मिनिटात होणारी अशी तोंडाला चव वाढवणारी रेसिपी आहे ही. कच्चे खाल्ले तर हरकत नाही, पण ॲसिडिटी होती त्याच्यामुळं कधी कधी तरी अशा उकडून खायला पाहिजे. जास्त प्रमाणात खाल्लं तर ॲसिडिटी नक्की होते. हे बघा आपल्या शेंगदाण्याची आतून सुद्धा इतक्या मऊसूत शेंगदाणे शिजलेले आहे आपले, जेणेकरून त्रास होणार नाही किंवा म्हातारे माणसं पण खाऊ शकतात ज्यांना दात नाही. हे बघा किती मऊसूत शिजलेले आहे पूर्णसारखे असे शेंगदाणे. अशा शेंगा उकडून घेतल्या की आपल्याला हे शेंगदाण्याची चव ही खूप छान लागते, एकदम पूर्णासारखी लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरच्या घरी अशी ट्राय करून बघायला पाहिजे. कलर पण अप्रतिम आलेला आहे या शेंगांचा. झटपट होणारी रेसिपी आहे ही. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे शिजले ह्या पूर्ण शेंगा. हे बघा, आणि किती पण खाल्ले तर काही त्रास होत नाही या शेंगांना. ना अशी झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe जरूर करा.